नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन कुकिंग ब्लॉगमध्ये. तर मी आज मोड आलेल्या मटकीची आमटी आणि बारीक मेथीची भाजी बनवणार आहे. सगळ्यात आधी मटकीची आमटी बनवून घेऊया. त्यासाठी मी ते कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करत ठेवले आणि ही अर्धा कप मोड आलेली मटकी आहे. आता तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये तमालपत्र टाकून घ्यायचे आणि त्याच्यानंतर एक बारीक कांदा कट करून घेतलाय, बारीक चिरून घेतलाय, तो टाकून घ्यायचा आहे आणि कांदा मऊ होईपर्यंत आपण छान परतून घ्यायचं. कांदा थोडा हलकासा मऊ झाले. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी आलं लसूणची पेस्ट टाकते, ती पण छान एखाद मिनिटभर आपण परतून घ्यायची. आलं लसूण एखाद मिनिटभर छान परतून घेतले. आता आपण याच्यामध्ये कांदा, खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण टाकायचे. जास्त नाही, एक दोन चमचे, जास्त नाही, फक्त दोन चमचे मी याच्यामध्ये कांदा, खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण टाकलंय. आता हे पण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. कांदा खोबऱ्याला छान तेल सुटले. आता आपण याच्यामध्ये एक ते दोन चमचे लाल तिखट टाकायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर एक पाव चमचा हळद टाकायची आणि मी याच्यामध्ये एक मोठा चमचा भरून मटण मसाला टाकते. तुम्ही याच्याऐवजी किचन किंग मसाला वापरला तरीही चालेल. त्यानंतर मिक्स करून घ्यायचे आणि मसाले जळू नयेत म्हणून याच्यामध्ये दोन चमचे फक्त पाणी टाकायचे. मसाले कांदा खोबऱ्यामध्ये छान परतून घ्यायचे. मसाला छान कांदा खोबऱ्यामध्ये परतून झाला. आता याच्यामध्ये ही मोड आलेली मटकी टाकायची. जास्त नाही, एक पाव कप असेल किंवा पाव कपपेक्षा थोडीशी जास्त असेल. हे पण छान मिक्स करून घ्यायचे आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, मिक्स करायचे आणि याच्यामध्ये गरम पाणी टाकायचे आपण आणि याला छान उकळी काढून घ्यायची. मी याच्यामध्ये एक ग्लास गरम पाणी टाकलं होतं. आता मटकीच्या आमटीला छान उकळी आली आहे. आता गॅस बारीक करायचा आहे आणि मटकी छान शिजवून घ्यायची आहे. आमटी शिजतीये तोपर्यंत आपण इथे मेथीची भाजी करून घेऊया. मी ही बारीक मेथी घेतली जी रेतीमध्ये उगवली जाते. मी स्वच्छ धुवून घेतली, त्यातील जे मेथीचे जे सालं असतात ती सगळी काढून घेतली, कट करून घेतली आणि त्याच्यानंतर मीठ लावून ह्याला मुरण्यासाठी ठेवून दिलं, जेणेकरून आपली भाजी कडू होणार नाही. आता गॅसवरती मी कढई ठेवले, याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचे. मी कढईमध्ये तीन चमचे तेल गरम करत ठेवलं. आता याच्यामध्ये एक सात आठ मिरच्या मी कट करून घेतल्या, त्या टाकायच्या. ही भाजी थोडी तिखटच करते मी, तुम्हाला तिखटीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर छान परतून घ्यायचे.
मिरच्या छान परतून घेतल्यात. आता याच्यामध्ये एक पाव चमचा हिंग टाकायचा आहे. हिंग छान परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मी इथे चार मीडियम साईजचे कांदे घेतले होते, बारीक कट करून ते टाकते. ह्या भाजीला कांदा जरा जास्त लागतो. आता कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान मऊ झाला की आपण याच्यामध्ये बटाटा आणि मटार टाकणार आहोत. मटार टाकणं अगदी ऑप्शनल आहे, पण आता थंडीचा सीझन आहे, मटार स्वस्त मिळतात म्हणून मी मटार टाकते. एक पाच मिनिटं मी कांदा छान परतून परतून घेतलाय. आता आपण याच्यामध्ये मटार टाकायचे आहेत. एक पाव कप असतील मटार. त्यानंतर एक मीडियम साईजचा बटाटा असा पातळ कट करून घेतलाय, जास्त मोठा पण नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही, तो टाकून घ्यायचा आहे. छान परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक पाच मिनिटं वाफ काढून घ्यायची आपल्याला याची. इथे आपण मटकीची आमटी बघून घेऊया शिजली आहे का. मटकी शिजायला फार वेळ लागत नाही, लगेच शिजते. हे बघा मटकी शिजली आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. तुम्हाला जर आणखीन पातळ करायची असेल तर याच्यामध्ये एक पाव कप तुम्ही पाणी टाकू शकता, गरम पाणी, पण मी इतकीच घट्ट ठेवणार आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आपली मटकीची आमटी तयार आहे. एक पाच मिनिटं कांदा, बटाटा आणि मटारला छान वाफ काढून घेतली. आता याच्यामध्ये हळद टाकायची, एक अर्धा चमचा टाकते मी. मिक्स करायचे. कांदा लवकर मऊ व्हावा म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, जास्त नाही टाकत आहे. परतून घ्यायचंय छान आणि झाकण ठेवून आणखीन पाच मिनिटं आपण बटाटा मऊ होईपर्यंत आणि मटार शिजेपर्यंत वाफवून घ्यायचे. जी मेथी इथे कट करून घेतली होती तिला मीठ लावून ठेवलं होतं. आता ही छान पिळून पिळून घ्यायची आहे, त्यातला कडवटपणा काढून टाकायचा आहे. हे असं मी दोन वेळा करणार आहे. आणि आता धुवून घ्यायची आहे. आता पाणी टाकून छान धुवून घ्यायची परत एकदा आणि परत पिळून घ्यायचे.
परत एकदा पाणी टाकून घ्यायचे. मी सगळं घट्ट पिळून पिळून सगळं पाणी काढून घेतलंय. आता पाण्याचा एकही अंश याच्यामध्ये नाहीये. आता बटाटा आणि मटार शिजलाय थोडासा. आता आपण ही मेथी टाकून घ्या. मेथी पण बटाटा, कांदा आणि मटारमध्ये शिजवून घ्यायची छान. मिक्स करायचंय. मेथी कांद्यामध्ये छान परतून घेतली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचंय. आधी पण मी मीठ टाकलं होतं, त्यामुळे अंदाजे मीठ टाकायचं आहे. आता मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे, एक पाव चमचा, जास्त नाही, पाव चमच्यापेक्षाही थोडीशी कमी, चिमटीभर. आणि मिक्स करायचे आणि एक पाच मिनटं छान वाफवून घ्यायची आपल्याला ही भाजी. पाच मिनटं छान वाफ काढून घेतली. आता आपण चेक करूया. बटाटा पण छान शिजलाय. मटार पण तोडून बघूया, गरम आहे. मटारसुद्धा शिजलाय. जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर याच्यावरती एक दोन ते तीन चमचे ओलं खोबरं घातलं तरी चालेल. माझ्याकडे आता सध्या नाही आहे, पण तुम्ही नक्की घाला, कारण का ओलं खोबरं घातल्याने ही भाजी खूप छान लागते. झणझणीत अशी मटकीची आमटी आणि बारीक मेथीची भाजी बनवून तयार आहे. गरम गरम भाकरीबरोबर आणि भाताबरोबर खूप छान लागते. तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. आजचा कुकिंग ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हे माझे कुकिंग व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.